नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे हिंगोली आवक आली अठराशे क्विंटल, किमान दर आहे दहा हजार नऊशे, कमाल दर आहे तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई आवक आली शंभर क्विंटल, किमान दर आहे एकोणीस हजार रुपये, कमाल दर आहे पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली आवक आली चौदाशे नव्याण्णव क्विंटल, किमान दर आहे साडे अकरा हजार रुपये, कमाल दर आहे साडेसतरा हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे साडेतेरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड आवक आले एक हजार ऐंशी क्विंटल, किमान दर आहे अकरा हजार आठशे, कमाल दर आहे तेरा हजार सहाशे तीस, सर्वसाधारण दर आहे साडेबारा हजार रुपये.